आता आम्ही तात्याच्या घरी, तात्याच्या इथं पूजा आहे तीन दिवस. आता परवा दिवशी घरभरणी आहे, तर आज आम्ही चाललोय त्यांच्या घरी.
घालायची का?
थोड्या वेळ. वीरा बसली पुढं.
तिला फक्त हिंडायला लागत, काही नाही.
वीरा पाहिलं हिंडायला लागत बाई पोरीला फक्त.
कुठे चालला?
ते याला हात लावित म्हणलं उघड मग.
तसं ओढून नाही उघडत ते.
नाही ना,
तसं पण ते चाइल्ड लॉकचं ते टाकलेलं आहे, त्यांना उघडणार नाही ते. ते बाहेरून जाऊन बाहेरून जाऊन उघडायला लागत.
तेच बरं आहे बाई खरंच.
पण मी त्या दिवशी केलं ओपन ते. नाही ते जर लावलं ना बाहेरून गेल्याशिवाय उघडत नाही दरवाजा.
बाहेर ग. कुठे चालला?
कुठं चालला कुठं चालला?
बाली मावशीच्या घरी.
हा पूजाला बा बा बाली मावशीच्या घरी.
बाली मावशी बा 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 बाली मावशीच्या घरी, बाबाच्या घरी, संजू बाबाच्या घरी चालला तू?
बाली मावशी संजू बाबा पार त्या कोपऱ्यात, आपण पार या कोपऱ्यात,
<laughs>
दोन टोकाला दोन.
हम्म.
पेट्रोल संपलेलं आम्ही जवळ जवळ.
पप्पा आता आम्ही तात्याच्या घरी.
हे बघा इकडं,
हे बघा हा बंगला.
तात्याने मस्त पैकी सोळं घालेले बघितलं का?
हे बघा असं वातावरण हे इकडे या
सोळा घातलंय काय तात्याने?
तात्याने सोळं घालून
हा
साईडला बसलो होतो आणि हे बघा, हे बघा
उभा आहे तात्या तवाला.
मस्त घातलंय.
हा बंगला आहे आमच्या तात्याचा. आलो आम्ही तात्याच्या.
मस्त मांडली ग पूजा.
पूजा झाली,
मग आपण आलो संध्याकाळ.
गुरु गेले नाही आहे का? मला वाटलं गेले.
इकडे गायांचं शेड आहे.
नाही.
मस्त झालंय किचन बिचन एकदम टकाटक मध्ये.
तिकडे गेली होती का?
हा नाही, तिकडे नाही गेला.
तिकडं बघ इकडे पा, इकडे जाय.
वाव, इकडे पण भारी केलं ग वाट्टा बिट्टा असं आहे ना. इकडं हॉल आहे, इकडे एक बेडरूम मस्त. इकडं वरती जायला, वरती पण बांधले का? वर पण.
वर पण जाय. हे बघ बाथरूम म्हणते.
हा वाव, मस्त केलं, एकच नंबर.
इकडं ते साधं.
इकडं काय? इंडियन. इकडं इंडियन.
इकडे पण टाकलंय ना इंग्लिश.
हा पाहिलं ना.
बघितलं?
हा भारी केलंय ग, मस्त आहे एकदम.
बघ वर जाऊन बघ.
इकडं असं वरती जायला आहे टेरेसवर. मामाचं तुमचं जरा जरा सेम आहे बरं का. मामाचं तुमचं जरा जरा सेम आहे.
हा, सेम सेम, फक्त त्यांनी एक खोली वाढवली.
हा, वर काढले फक्त, खालचं सेम आहे. नाही तर फार सेमच आहे, असंच आहे त्यांचं पण टेरेस असं मामा आणि त्यांचं
त्यांची वर एक खोली वाढली फक्त. बघ इकडं बघ.
दोन. वाव, किती भारी दिसत, भारी केलं ग. बस इकडं मस्त अशी वावर आहे सगळे. त्या ऊसापर्यंत आहे ना ग सगळे वावर.
हा.
वीरा वीरा वर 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 वीरा वीरा.
तिला वर नाही चढायचं.
इथं डायरेक्ट आहे ना, इथं इथून घर टाकून घ्यायची.
इकडे गायांचा गोठा आहे यांचा, बघायला जाऊ थोड्या वेळाने. ते काय ग मशीन कायच आहे?
ये दूध काढायचं,
ते दूध काढायचं.
हा का, बरं आहे बाई, भारी मग टेन्शनच नाही काही.
दूध काढायचं मशीन. कुठे मशीन आहे? गुडी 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 गुडी. ते दोन कुत्रे आणि त्या दोन कुत्रे.
किती कुत्रे आहे बाई, आता मस्त आहे.
ते तांबड्याले भारी अगं.
हम्म.
अय्यो देवा, पपायला पपाय पैसे काय?
वहिनी सकाळीच आले असतील.
दुपारी दुपारी
हम्म. आम्हाला केव्हाच यायचं होतं, आमचा आवरानाच गोंधळ. तर आता आम्ही मस्त टेरेसवर बसलोय निवांत येऊन.
नाही, व्हेज पुलाव, बुंदी आणि पुरी भाजी, पुरी भाजी.
बुंदी माहिती हिला विचार, बुंदी माहिती, बुंदी माहिती आम्हाला.
हाय का बुंदी? बुंदी इथं डिस्कशन चालू आहे काय जेवण ठेवलंय म्हणून.
पुरी भाजी, पुरी भाजी, पुरी भाजी, व्हेज पुलाव आणि बुंदी.
काय बाहेर इकडे मस्त वातावरण इकडे बघू शकता. आमचे शेत आहे सगळ्यांचे इकडं या साईडला. तात्याचा लुक पहा आमच्या.
बुंदी आहे का?
पुरी भाजी आणि व्हेज पुलाव.
हा
का बरं मी आधीच म्हणलो नाही.
हा
मग सगळी त्यावर ते राजा राणीची ठेवा.
राजा राणी का आला काही गिळत नाही.
अहो ती बारीक बुंदी ना हो दाजी.
पब्लिक आहे माझ्याकडे.
हा ना, हे लोक येतील. जेव्हा मांडली बैठक.
जायच्या टायमाला
आता पप्पाची एंट्री झालेली आहे, दुसऱ्या भावाची एंट्री झाली घराकडं.
इकडे इकडे ए पोरी वर पाय.
बाबा पण आता दोन वाजता येतो मग.
मग
शिव शाळेत.
चिव म्हणत असं मला दिलं शाळेत काढून यांनी.
परवा दिवशी इथं धिंगाणा राहील कोण कुठं पळत, कोण कुठं पळत, तपास नाही लागायचं.
हा, तेवढे दोन तीन दिवस आहे ना.
लय स्पीड राहत बरं का.
गार चालू आहे फोटोशूट आणि आमचा आताच फोटोशूट झालेला आहे आणि ही मॅडम फोटो काढायला आहे. वातावरण बघू शकता तुम्ही आमच्या तात्याच्या घराचं.
बंद कसं ते
बंगल्याला काय नाव द्यायचं माहिती का? तात्याचा बंगला.
नाही.
तात्याचं म्हणलं नाही आप्पा काय रे, काय सांगितलं होतं?
मग आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
नाही ग, नाही नाही, स्वप्नपूर्ती नाही, नाथू बाबाची पुण्य आहे.
अगं बाई,
असं बाबा म्हणत होता, आमचं नाही बरं. बाबा म्हणत काय मी काय घरीच होते.
आता बाबाची पुण्य आहे. म्हणजे बाबाची पुण्य आहे असं म्हणायचं यांना.
हा, असं तात्या म्हणत होता. लय आज काळे येते तुमच्या इथे.
अगं बटाट्याला या कागद
हा आहे आमच्या इथला एक हरवलेला मुलगा.
इकून पण काळे येते.
वाटतंय आता वरती इकडं टेरेसवर भारी वातावरण किती छान आहे.
भारी वाटतं, मस्त वाटत.
आमची शेती इकडं बर का.
आमची पण आहे इकडे.
हा ना, मग आपली आपलीच आमची म्हणजे सगळ्यांची असं.
आमचीच आमची म्हणजे ना, म्हणजे तुम्ही आता आमची म्हणलं आपण.
हा, आमच्या सगळ्यांची इथं शेती आहे कडाला.
हम्म. हम्म.
तर आता तिकडे सटूबाईच्या पाया पडायला न्यायचंय पोरांना आता थोड्या वेळाने. चला आता आलेलो आहे खाली. इकडं बघा पूजा बिजा सगळे झाले, आरती बिरती झाली.
पूजा पाय मांडे.
पाहिले ना, मस्त मांडली बाई, एकदम छान.
आम्ही तो तसा फोटो बनवला ग.
हा कसा ग?
ते बघतो पाठीमागचा तो, सगळे देव एकत्र इकून
हा मस्त आहे. वाव, खरंच किती छान बनवलं ग.
मस्त सगळं बघून गेलो.
बघ ते बघ दत्त खाली काळनिकनाथ आहे.
कुठं बनवून घेतला?
रोहित विचार, मला नाही माहिती.
मला पण एक बनवायचं देवीचा.
खाली पण बघ काळनिकनाथ आहे, कान नवनाथ.
हा
एक एकत्र बनव.
इकून इकून बघ, इकून दिसत
मस्त बनवलं. हे वरचा ना
एकत्र बनवलंय.
मस्त पूजा मांडली ग, छान आहे.
तुमच्या आधीच मांडली आहे ना
हा एकदम एकदम मस्त.
देवीला, नवार पण नेसवलंय.
हा इथं पण किती छान देवी तयार. आणि गुरुजी पण तेच होते आहे ना ग?
हा, तुमचे होते.
हम्म, मस्त देवी बिवी व्यवस्थित भारी एकदम.
आता याला मस्त हे करायचं सारून.
सारून घ्यायचं राहिलेलं फक्त तुळशी ना.
किती लागले काय नाही पण तिकून अशी दिवळी काढली
हम्म, मस्त आहे, भारी केली तुळस पण
की आपण माती काढून आहे ना त्याच्यात तुळस ठेवली.
याच्यात.
हम्म. हे बघ, ब्रह्मकमळाचे पान कॉम फुटलं, काढायचंय ग पण आता.
हा मस्त फुटला. आमच्या भार्गव भूक लागली भार्गवला.
ए मम्मी, चहा ठेवला असेल ना?
खा खा खा.
हा. चू चा ची चा.
अगं बाई भूक लागली ग.
खाताय की
दीदी म्हणती बाई खालवर आहे म्हणे.
चला आता मस्त चहा प्यायचा.
दीदी म्हणे खालवर आहे म्हणे. उचला उचला चहा उचला. ए इकडे बघितलं का?
हे गोठा पाहायला जायचंय. गोठा इकडं नाही पाहिलं. इकडं काय? हा हे पाहिलं ना, पाहिलं पाहिलं.
बघितलं का?
वाटता इकडं असं मस्त. इकडं भारी वाटत का पण इथं जास्त सगळ्यात असं मस्त.
हा,
इथं जास्त मोठं पीक नाही करता यायचं आहे ना.
नाही, इथं घास टाकायचंय मग जवळच्या जवळ होईल.
हा गायांना भारी झालं बाई, मरू दे.
हम्म.
आता हे हा आहे आमच्या तात्याचा गोठा गायांचा. हा काय म्हणली हे वासरू?
ए ते बघ ती कारवड आहे बघ, ती कारवड आहे बघ गावठीची.
हिच्या शिंग पाया गाईचे, या शेळीचे शिंग. ती किती क्यूट आहे पण पाय ना. हा या गावठी गाईची झाली.
हा ते बघ ती झाली ताई. हा किंवा ती गावठ्या गायची अशी हरणच वाटायची.
ये बाई, या गावठी गाईची ती झाली. किती क्यूट क्यूट आहे. आणि हे पा इकडं गाया मस्त अशा. अजून आवरायचं राहिलंय बालूचं आमच्या. पूजा होती त्याच्यामुळं.
नाही
आणि हा आहे बोकड.
मोठा बोकड. भले मोठ्या मोठ्या कानांचा.
हा बाई कान केवढे गो खरंच त्याचे, बापरे. पा कानाचे
जर हा काय लय आनंद झाला तुला.
ही शेळीची क- मस्त आहे. कसं आहे रे हंबा?
ओ दाजी, ती बघा, ती गावठी गायची.
बारगाव हंबा. हंबा कुठे कुठे हंबा?
हम्म, कारवाडी ती म्हणते या इकडं.
हंबा हंबा
भले माई एक शेळी पाळते का?
हंबा.
नाही, आले.
पाहिजे ना. हं.
हा हा काय करायचं?
भले म्हणा माई एक शेळी पाळते का?
खरंच दे घेऊन. चलो अभी हम चले.
आपल्याला नाही माहिती राहते.
आता आम्ही दर्शन आता आम्ही दर्शन करायला चाललोय.
नाही सांगितलं बाई.
दूध असन तिला का बरं का शिकायचंय मला.
दूधवाले
आता
बाई आता
तिथून.
गायांचा बिझनेस करायचा आहे मला.
तर हे बघा इथं
ए पपई न्या गा जाताना.
बिझनेस करणार मी गायांचा.
इथं असं.
तर हे बघा, आता आम्ही आलेलो आहे दर्शन करायला आमच्या बाबाचं, रखुमाईचं.
हे बघ की. काय?
हे बघा, रखुमाई हंसाई.
हा. ऐ, सासूच्या पाया पड गं.
हा बाई, सासूच्या आधी पाय पडा.
जीवाचं बनील.
हे बघा, हे आमच्या बाबाचा चेहरा आहे. आणि हे काय ग?
हा लावते
हा, लावते लावते.
कुठे आहे रखमाई?
लाव.
रख माहिती काढायला.
ती कडाची बघ.
हे रखमाई कोण होती ग?
हा. ती काय वाड्याची
एक
हे काय
होती ना ग?
रखमाई का?
हम्म
हा.
अं, हे बाई, समजा आता आहे ना नातू बाबा आहे हा, आणि नातू बाबाचा बाप आणि त्याच्या बापाची आई रखमाई.
हम्म हम्म बापरे, म्हणजे ना तू गेनू बाबाची आई.
हा हा.
अरे बाप, लयच लांबचं नाते मला माहित सुद्धा
बाबा
ते पाय पडव त्याला.
नव्हती.
जय जय बाप्पा.
पाय पडू दे.
हे आणि ते असं आहे
हम्म. हे कोण आहे?
रखमाई. हे पहिले चिरे तिकडे वरती होते
आहे ना?
हाय ना ग, इकडे ये ग, आम्हाला दाखव.
भले त्याचे नाव नका सांगू, जे आहे त्यांचेच सांगा.
हे कोण आहे?
कोणता आहे नातू भाऊ कुठे?
हे काय काढायचं?
हे बाई माई इथं हळदी कुंकू लावते, हे कोण आहे?
ते नाही सांगता येणार, इकडची रखमाई.
ते मम्मीला नाही माहिती.
रखमाई ती आहे का?
हा, याकडची.
ते बघ तिकडे कडाची रखमाई आणि हे नातू बाबाचं आहे.
हे पण आपली हेच असेल ना पूर्वज.
मग आपलेच देव आहे ना.
आजी पण आजी पंजेच असेल ते.
आजे पण हो का, हळदी कुंकू थोडं.
पडा पडा पडा.
माई, हे सगळे भाऊबंधांचं एकत्रित आहे देव.
हा.
त्या तिकडं वर मंदिर होत.
ये ये सरे वाड्याचे नाही होते गाठे.
वाड्याचे वाड्याचे हे काय, हे सगळे वाड्याचे.
आम्ही ना पाया पडायला बाळू भाऊने आणलं होतं पाया पडायला.
तुका बाबा गाय ना बाबा,
हा,
मला बाळू भाऊनीच आणलं
तुका बाबा गाय ना बाबा.
आले का
त्याच्या वाटून यायलाच नाही.
रखमाई इथंच आहे ना.
सगळे आले का? हा, मग मी तेच म्हणते.
पहिले बाळू भाऊच कंट्रक्ट राहायचं इकडे पाया पडायला घेऊन
चल तुला पाय पडते.
विरा
आहे ना हिरो होंडा गाडी,
चल
सोडा सोडा सोडा.
बाई,
हिरो होंडा गाडी राहायची,
तिचं तिचं काहीतरी अंगर
जय जय बाप्पा,
त्याच्यावर
बिंगर दिलं.
जय जय बाप्पा कला
घेऊन यायचं.
बाप्पा कर, बाप्पा कर.
शिकायच्या ठेव बाई, शिकायच्या ठेव.
हे बघ गाय ना बाबा,
जगन बाबा माग पोरगी बर का,
गाई ना बाबा.
जगन बाबा नाही इथे.
माग पोरगी.
ए मग का ग काकू, ते ना तू गे
गाय ना बाबा, मग एवढे म्हातारे कोण आहे? आमच्या
बाईला डबा खायला लावायची.
सभी नको माझी मला नको,
आम्ही चोरून
बाईला
सभी नको.
नको.
डबा खाला का म्हणायची मामा डबा देऊन टाक.
मला ते नाही सांगायचं, ते नाही सांग.
बाई चालू
माझ्या डब्यात संग्रह आहे.
बाईला विचार आम्ही डबा.
कोणा सांगितलं वहिनी?
कट करा, कट करा. मग धारगावला पण इथूनच पाया पड.
हा, त्या पपाय पाकिट पिकेल त्या दाखव.
चौथी पाचवीला असताना यायचो आम्ही.
कुठं?
लय- मी तर लय दिवस येत होते बाई बाई सोबत पर्यायासाठी मा- मार खायचे पप्पाचा.
पपाई नाही ग तुला जाताना. खाली ते झाड पडलं त्याला लय पपाया पडलं त्याला लय.
लहानपणी आजारी पडायचे मी.
एक त्या तिकडे ताई, एक त्या तिकडे पाय.
सोबत डबा द्यायची नंतर व्हायची, दे डबा, दे डबा.
लहानपणी लय येडी होती मी खरंच.
आणि हे मोठे का दाजीच्या हाताने का ते ना काडकीला लगेच लूज होऊन गळा त्या अगं.
येडी म्हणजे थोडीशी अल्लड होती.
लांब पपाय तोडाले.
त्याचं कातडच निघून येतं.
त्या तिथं दोन आहे बघा.
हे पप्पाया काढ राहिले.
इथे छोटी चेरी नाही राहत का ग?
हा
नाही नाही, ती चेरीचं झाड आहे.
किती खोडीची
कोणती ग हे?
किती खोडीची ती येईला इकडं.
ते नाही का ते असं ते द्राक्षासारखं राहतं.
हा गोल गोल.
चालला भार्गव पाहिला कसा खेळतो.
नाही गोल नाही ग, ते नाही कसं बारीक बारीक आपण लहानपणी खायचो.
ते ते त्या बाईचेच खायचं त्याच.
हा ते काळ लाल काळ हा ते
हा ते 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 लय छान लागत आहे ना.
बुबू आले आले आले.
कधी लावलं होतं?
चेरीच म्हणते वाटतं ना याला.
आत्ता लावलं ना?
चेरीच म्हणते ना.
नाही वेगळं काहीतरी नाव होतं त्याला, काहीतरीच म्हणायची ती बाई, काय वेगळंच नाव सांगितलं होतं. दिवे लावणे, सगळे झाडझूड करणे तुझं काम आजपासून.
मम्मीच
बालीचं काम वाढलं.
तू कर ना.
म्हणजे अशा पायऱ्या टाईप बनवेल राहायचं अशी ते एका
काटे पाय पाय सपे.
हा
खालून टोकर भरून दिली का वरच्या माणसाला त्याच्यावर.
मम्मीची चप्पल नव्हती घातली का ग?
घातली होती कोण?
गावात सांगायला जायचं.
काय नाव आहे याचं?
त्याचीच मारला होता.
ठेवला पुऱ्या.
भुरिया.
त्या चला बरे खाली
अय भुरिया.
हा खरंच ग, खरंच खरंच.
वर कर. डायरेक्ट अगं त्यांना लॉकेट कसं राहतं तसं आहे ना.
हा अ भुरिया, त्याचं नाव भुरिया ठेवलं.
त्याला नुसतं खायला लागत, पियायला लागत, दुसरं काहीच नाही लागत. दुसरंच काय नाही. तू जवळ टाकशील ना तवर तो मागच होऊन जाईल.
फक्त याचं भुरिया नाव आहे, बाकीच्यांचं काही नाही.
त्याला नावच नाही ठेवलं.
त्याचं काय ग, त्याचं काय ठेवलं?
त्या झुंगरा कोंबी
नाही नाही, या याचा भुऱ्या दिलेल्या.
नाही,
भुरिया भारी.
कुत्रे आहे दोन, ते एक कुत्रा आणि हे एक कुत्रा आहे. हा ना.
ये बाय
ही काळी कुत्री
बाई किती ते बी एक तब्बू तब्बू आहे.
इथूनच आणले मग ते दोन.
ती मग अशी बांध नाव कुत्रे पाळायची गरजच नाही, त्यांचे कुत्रेच आमच्या बांध.
आम्हाला
ते बाई याला डेंजर बर काय काळं कुत्र.
हा तुला
चला निघालो आता आम्ही घरी. बाहेर गावला सेरल्या घरी जाऊनच घालीन आता.
मग मी आता माया ते ताटन ते धुवून टाकलं ते पितांबरी पावडर.
बाई ग घरात फोटो बी काढता नाही यायचा आता.
मग मी मला माहिती होतं.
म्हणलं फोटो काढावा, मंडप नव्हता तेव्हाच काढायला पाहिजे होता फोटो.
ते काढायचं होतं ते काय? मंडप असला घरात
हा ना
नाही भेटता त्याकडे हाय पोट त्यांनी काढलेलं.
हा त्याच्या पुढे असं आहे. रात्रीचं लय भारी दिसत असेल.
आहे का पिशवी देऊ तुई वाली?
बुबू कुठे आहे रे बुबू? मग तू काकू चप्पल घातलेली आहे, जाशील घालून.
हा खरंच. आणि घेऊन बी जाऊ शकते
घरी घाल.
चाललीच होती घेऊन.
हे खरं. मी एकदा अं,
नाही चालेल.
काही यायचं का?
हा मदर तू थांब, मी जाऊ का?
नाही आता तुला ते ब्लॉक ब्लॉक टाकले बांधायचे ना.
मदर ए, खरं खरंच तू तुळस पाहू दे
ताईला नाही नाव नाही वाटलं.
तू मुक्कामी का आज?
नाही नाही यायचंय.
ही बघ इकडे तुळस.
तुला सकाळ शाळा आहे ना.
ही बघ.
बरं झालं तुळस पाहिजेच राहिली होती.
हा
हा जायचंय. मी येते.
हा ही तुळस विकत घेतली ना तुम्ही?
नाही बनवली.
बांधली बांधली का? किती पैसे घेतले ग?
हा
सात हजार रुपये घेतले, साडेसात.
जागेवर बांधली.
सात हजार घेतले अगं.
चांगली बांधली ना मग.
बघ बनवली.
तर खर्च येतो ना. डिझाईन वाली काढायची होती.